नमस्कार मैत्रिणींनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण नेहमीसारखी एक नवीन रेसिपी करायला शिकणार आहोत. तर ही भाजी पाहताय ना तुम्ही, या भाजीचं नाव आहे करडई. तर भाजी करण्या अगोदर मी तुम्हाला याविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. करडई हे पीक तेलवर्णी असल्याने मुख्यतः सुरुवातीच्या पहिल्या 20 ते 30 दिवसाच्या अगोदर उगवलेल्या बियांच्या रोपट्यापासून झाडाच्या पानांची चविष्ट भाजी बनवली जाते. याच भाजीला आपण करडई भाजी असे म्हणतो. पालक आणि करडई या पानांची लांबी आकाराने व लांबीला सारखीच असते. करडईची भाजी बनवल्यानंतर दिसण्यात कोणताही फरक जाणवत नाही. या पिकापासून काही ठराविक दिवसात भाजी बनवली जाते. नंतर हे पीक जसे जसे मोठे होत राहील तसे तसे या पिकाची चव बदलत जाते. आपल्याकडे भारतीयांच्या आहारात अनेक पालेभाज्या रोजच्या दैनंदिन आहारामध्ये वापरल्या जातात. त्यातलीच एक भाजी ही करडईची. करडईची पाने चवीस थोडे कडवट आणि सुगंधी असतात, ज्यामुळे याची चव खाण्यास वेगळाच अनुभव होतो. तर चला आपण सुरुवातीला आता आपण भाजी करायला घेत आहोत. तर इथे भाजी घेतलेली आहे आणि इथे आमच्याही भाजी चिरून पाण्यामध्ये टाकत आहेत. तर पाण्यामध्ये टाकून भाजीला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीनं करडईची भाजी चिरून स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आमच्याकडे नेहमी सकाळी स्वयंपाक वगैरे सकाळची कामे करत असताना आकाशवाणी चालू असते. आमच्याकडे आकाशवाणीची गाणे, कार्यक्रम वगैरे ऐकतच सकाळचा स्वयंपाक होतो. तर इथे आपण एक कांदा आणि एक लसूण घेतला आहे. तर कांदा चिरून घेत आहेत. तर इथे आता कांदा चिरून झाला आहे. तर तुम्ही इथे कुठलीही डाळ वापरू शकता. तर इथे मी तुरीची डाळ वापरली आहे. तर त्या भाजीसाठी डाळ भिजत घालायची आहे. तर इथे अंदाजे 1 किंवा अर्धा ग्लास पाणी डाळीच्या तुमच्या गरजेनुसार घालून भिजत ठेवायचं आहे डाळीमध्ये घालून. करडईच्या भाजीसाठी लागणारं सर्व साहित्य इथे तयार आहे. तर आपली डाळ भिजून तयार आहे. त्याच्यातलं पाणी बाजूला काढून घ्यायचं आहे आणि अद्रक आणि लसूण पण चांगलं व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. तर भाजी करण्यासाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये 1 ते 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये जिरे आणि मोहरी घालायची आहे. व्यवस्थित मोहरी जिरे तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये लसूण आणि अद्रकची पेस्ट घालायची आहे आणि व्यवस्थित घ्यायचं आहे त्याला.
अद्रक लसूण लालसर झाल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा घालायचा आहे आणि कांदा पण चांगला परतून घ्यायचा आहे. व्यवस्थित कांदा सुकू द्यायचा आहे. आता याच्यामध्ये हळद घालून घ्यायची आहे. याला पण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. कांदा सुकल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चिरून घेतलेली करडईची भाजी घालून घ्यायची आहे. याला पण व्यवस्थित चांगलं हलवून घ्यायचं. हिरव्या पानांमध्ये अ जीवनसत्व, कॅल्शियम, फॉस्फरस या पानांच्या सेवनाने वरील सर्व घटक शरीरास मिळतात. तर याच्यामध्ये भिजवलेली डाळ घालून घ्यायची आहे. तुम्ही कुठली पण डाळ वापरू शकता. शरीरात वाढलेली चरबी गुणवत्ता कमी करण्यासाठी भाजी व तेलाचा वापर केल्याने चरबीचे प्रमाण कमी होऊ शकते. तर अशी हिरवी पालेभाजी नक्कीच खायला पाहिजे. तर भाजीमध्ये तिखट घालून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. आता याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट पण घालून घ्यायचं आहे आणि थोडंसं कारळाचं कूट पण घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ. आता याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मूळव्याध असणाऱ्या व्यक्तींनी करडईची भाजी नक्कीच खाल्ली पाहिजे, खूप फायद्याची आहे. मोसमी भाजी असून खाण्यास खूप चविष्ट लागते, तर नक्कीच तुम्ही करून बघा अशी ही भाजी. आता याच्यावरती प्लेट झाकून आपण याला 5 मिनिटं वाफवण्यासाठी ठेवायची आहे. हे बघा, 5 मिनिटानंतर आपली ही भाजी वाफलेली आहे. तर आता आपली करडईची भाजी खाण्यासाठी तयार झाली आहे. अशी ही आपली शरीरासाठी फायद्याची करडईची भाजी तुम्ही नक्कीच करून बघा. ही भाजी तुम्ही चपाती भाकरीबरोबर खाऊ शकता. अशा नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.